गांगडवाडी जिल्हा परिषद शाळा येथे पार पडलेल्या क्रीडा आणि वक्तृत्व स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद शाळा कसारा नंबर एक येथील विद्यार्थी प्रणित विलास दोंदे याने छान असे छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आपले वक्तव्य जे काही बोलला, आपल्या भाषेतून सर्व जमलेल्या पालकवर्ग तसेच शिक्षकवर्ग चक्क भारावून गेले. इयत्ता चौथीमध्ये शिकत असलेला मुलगा असे काही बोलू आपल्या महाराजाबद्दल आपल्या कलेतून बोलतो, त्याचा खूप अभिमान वाटेल असे धाडशी आणि खंबीरपणे भाषण करून प्रणित विलास दोंदे याला पहिला क्रमांक पटकावला. लोकशाही क्षेत्रासाठी भाऊराव दोंदे, कसारा.
जबड्यात घालून हात मोजी तो दाट तो शंभू राजा.
बरोबर आहे का आता?
रुद्राचा अवतार म्हणजे शंभू राजा. शहाजींचे स्वप्न म्हणजे शंभू राजा. जिजाऊंचे संस्कार म्हणजे शंभू राजा. शिवरायांची तळपती तलवार म्हणजे शंभू राजा. सळसळत्या रक्ताचा धगधगता अंगार म्हणजे शंभू राजा. मराठ्यांचं उसळलेलं रक्त म्हणजे शंभू राजा. यावरून तुम्हाला माझा विषय नक्कीच समजला असेल. नमस्कार, मी प्रणित विलास दोंदे, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद शाळा कसारा नंबर एकचा विद्यार्थी, आपल्या समोर विषय मांडतो छत्रपती संभाजी महाराज. होय, छत्रपती संभाजी महाराज. आजूबाजूला जी सह्याद्रीची उंची वाढली चौघाच नाही, त्या सह्याद्रीच्या पायशी कित्येक जणांनी स्वतःला गाडून घेते. या सह्याद्रीच्या कुशीत जन्मले ते छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तर रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. सगळे चौघडे वाजू लागले, तोफांचा कडकडाट झाला, भगवा दिमागाने फडकू लागला. सह्याद्री आकाशाच्या उंची दिल्लीकडे ताठ नजरेने बघू लागले. अवघा दख्खन मंगलमय झाला. आजूबाजूला एकच गर्जन गुंजली, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शंभू जन्मला, माझा शंभू राजा जन्मला. प्रसाद होनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दऱ्यामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला. छावा शिवबाचा छावा जन्मला, शिवबाचा छावा जन्मला. शेर कभी बिकते नहीं कुत्तों के बाजार में, शेर कभी बिकते नहीं कुत्तों के बाजार में, और बिकने वाले कभी टिकते नहीं छत्रपती संभाजी महाराज के दरबार में. तुम्ही कधी जगाच्या इतिहासाकडे मागे वळून पहा, कित्येक राजे झाले, महाराजे झाले, बादशाह झाले, पण याच्यामध्ये एक गोष्ट मात्र समोर होती. ज्या राजाकडे बौद्धिक सामर्थ्य जास्त होतं त्या राजाकडे शारीरिक सामर्थ्य कमी होतं. ज्या राजाकडे शारीरिक सामर्थ्य जास्त होतं त्या राजाकडे बौद्धिक सामर्थ्य कमी होतं. पण जगाच्या पाठीवर असा एकमेव राजा ज्याच्याकडे शारीरिक सामर्थ्य होतच होतं, पण त्याच्या कित्येक बौद्धिक सामर्थ्य होतं आणि त्या राजाचे नाव म्हणजे शिवपुत्र संभाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर गादी बसल्या स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी संपण्यास आला औरंगजेब बादशाह चार लाखाची फौज घेऊन. आणि संपली हा शिवबाजी स्वराज्य औरंगजेबाला सांग संभाजी, कशी टक्कर देणार तू या वादळाला? अरे त्रेसष्ट वर्षाचा तो दिल्लीचा बादशाह, अरे त्रेसष्ट वर्षाचा तो दिल्लीचा बादशाह आणि तेवीस वर्षाचा हा कोवळा शंभूबा. तीन लाख घोडेस्वार, दोन लाख पायदळ, पायदळी तुडून आले महाराष्ट्र जवळ. एक लाख सेवक त्याचे, खजिना तेहतीस कोटीचा, विकत घेण्यास आले कणा मराठी मातीचा. तीन हजार हत्ती, पाच हजार उंट आणि चारशे घेऊन तोफा, चाळीस नातू, बावीस ते सरदार, आमिरी मनाचा मेळावा भरदार. पावणे आम्हा सागर दडपून जाई छाती, पावणे आम्हा सागर दडपून जाई छाती.